आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. दसरा निमित्त चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झेंडूची फुलं विक्रेत्यांची गर्दी. दसरा निमित्त जळगावच्या चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व मेन रोडवर झेंडूचे फूल विक्री करणाऱ्या विक्रेत्यांची रेलचेल दिसून आली आहे. सततच्या पावसामुळे फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतातील फुलांचं नुकसान झाल्यानं यावर्षी फुलांची आवक तालुक्यात कमी असल्यानं फुल विक्रेत्यांना धरणगाव, जळगाव, बाहेर गावाहून फुलं विक्रीसाठी आणावी लागली. झेंडूची फुलं लिलावात 45 रुपये किलोनं खरेदी केली आहेत व विक्री 50 रुपये किलोनं केली जात आहे. काही जण 100 रुपयेमध्ये 2 किलो तर काही फूल विक्रेते 100 रुपयेमध्ये 1.5 किलो या भावानं विक्री करताना दिसून येत आहेत. चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झेंडूची फूल विक्रेत्यांच्या दुकानांनी भरलेला दिसतो आहे. ग्राहक देखील या ठिकाणी झेंडू फूल विकत घेताना दिसत होते.
कशी आहे?
आवक पाण्यामुळे कमी आहे आणि 100 रुपयाला 1.5 किलो आम्ही फुलं विकतोय.
फुलं कुठून आणलेले आहेत?
आम्ही जळगावहून आणतो, शिरपूर, जळगाव.
ते येण्या जाण्याचा खर्च वगैरे तो निघताय का?
हा, मग आता आता बघू आता काय होतं तर. आता पावसामुळे धंदा बी नाही, आज कमी आहे.
कमी आहे. आता फुलं विक्रीसाठी आणलेले आहे, काय भावाने आणलेले आहे आणि कुठून आणलेले आहेत?
आम्ही जळगावहून आणलेले आहे आणि आम्ही इथं जळगावहून आणलेलो आहे होतं विकायला. तर आम्ही इथं आलेलो आहे चोपड्यामध्ये विक्रीसाठी. तर आम्ही 45 रुपयाने घेतले होते, 50 रुपयाने विक्री करतोय.
अच्छा. यावर्षी काय आवक कशी आहे फुलांची?
यावर्षी आवक नाही आहे. यावर्षी पावसामुळे सर्व घाण झाले, फुलं खराब झाले.
पावसामुळे?
पावसामुळे.
अच्छा, त्यामुळे आवक कमी आहे का?
कमी झाली.
कमी झालेली आहे. ग्राहक घेताय का, भाव करताय का?
भाव तर करतात ना, गिऱ्हाईक भाव करणार नाही.
भाव करणार आहे.